नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसच्या मुख्याधिकारी यांनी शहरातील नऊ लेआउट केले रद्द. नगर परिषद दिग्रसचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी दिलेल्या पत्रकानुसार शहरातील नऊ लेआउट रद्द केले आहे. अकृषकच्या मुद्द्यावरून एस I T चौकशीमध्ये शहरातील नऊ लेआउट रद्द करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मुख्याधिकारी यांनी पत्रक जारी केले आहे. सर्वे नंबर चौपन्न ऑब्लिक पंचावन्न नवीन, सहासष्ट ऑब्लिक सदुसष्ट जुना, क्षेत्रफळ एक ब्याऐंशी हेक्टर आर. सर्वे नंबर चौपन्न ऑब्लिक पंचावन्न नवीन, सहासष्ट सदुसष्ट जुना, झिरो पॉईंट एकोणऐंशी हेक्टर आर. सर्वे नंबर त्रेसष्ट ऑब्लिक एक, क्षेत्रफळ एक बासष्ट हेक्टर आर. सर्वे नंबर एकशे चौतीस ऑब्लिक एक, क्षेत्रफळ एक त्रेचाळीस हेक्टर आर. सर्वे नंबर एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक एक, क्षेत्रफळ झिरो एक्क्याऐंशी हेक्टर आर. सर्वे नंबर तीस ऑब्लिक एक ब, क्षेत्रफळ एक त्र्याहत्तर हेक्टर आर. सर्वे नंबर तीस ऑब्लिक एक अ, क्षेत्रफळ एक साठ हेक्टर आर. सर्वे नंबर तीस ऑब्लिक दोन अ, क्षेत्रफळ झिरो ऐंशी हेक्टर आर. सर्वे नंबर त्रेसष्ट ऑब्लिक एक, क्षेत्रफळ दोन सदुसष्ट हेक्टर आर. अशा प्रकारचे नऊ लेआउट रद्द करण्यात आले आहे. दुय्यम निबंधक कार्यालय दिग्रस येथे सुद्धा या नऊ लेआउटची माहिती देण्यात आली असून नऊ लेआउट मधील प्लॉटची खरेदी विक्रीचे व्यवहार करू नये असे लेखी पत्र देण्यात आले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.